आज वैद्यनाथ बँकेच्या निकालात वैद्यनाथ गोपीनाथराव मुंडे जनसेवा पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून आलेत आणि हे श्रेय आदरणीय मंत्री महोदया, आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे व आमचे लहाने बंधू माजी मंत्री आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या पॅनलमध्ये एक सेवा करण्याची आम्हाला दोघांनी संधी दिली व आम्हाला जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी पंकजाताई, धनंजय मुंडे साहेब व सर्व मतदाराचे व ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अंबाजोगाईमध्ये आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा, आदरणीय पापा मोदी व त्यांची सर्व टीम व सर्व पक्षाच्या सर्व लोकांनी मदत केली, त्या सर्वांचा मी जाहीर आभार व्यक्त करतो. आणि पंकजाताईंच्या नेतृत्वामध्ये ताई सांगतील त्याप्रमाणे बँक ही भरभराटीस येण्यासाठी त्या सांगतील त्या मार्गावर आम्ही चालण्याचा प्रयत्न करू, एवढी हमी देतो व पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो.